कोल्हापूर-मुंबई मार्गावर अकरा नोव्हेंबरपासून सकाळी व रात्री विमानसेवा, दररोज तीन फ्लाईट्सची सोय. कोल्हापूरकरांसाठी आनंदाची बातमी. कोल्हापूर-मुंबई मार्गावर अकरा नोव्हेंबरपासून सकाळी आणि रात्री अशा आणखी दोन विमानसेवा सुरू होणार आहेत. यामुळे आता दररोज तीन फ्लाईट्सची सोय उपलब्ध होणार आहे. सध्या या मार्गावर फक्त एकच विमानसेवा सुरू आहे. प्रारंभी ती सकाळच्या सत्रात होती, मात्र नंतर दुपारी चालवली जात असल्याने दैनंदिन कामकाजासाठी मुंबईला जाणाऱ्या प्रवाशांना तिचा मर्यादित फायदा होत होता. तरी देखील या सेवेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. सकाळी मुंबईला जाऊन रात्री परत कोल्हापूरला येता यावे अशी सातत्याने मागणी होत होती. इंडिगो एअरलाइन्सने यापूर्वीच या मार्गावर सेवा सुरू करण्याची तयारी दर्शवली होती. उड्डाण योजनेअंतर्गत कोल्हापूर मुंबई मार्गावरील मुदत सप्टेंबरमध्ये संपल्याने आता इतर विमान कंपन्यांना मार्ग मोकळा झाला आहे. दरम्यान इंडिगोला कोल्हापूर मुंबई मार्गाची औपचारिक मंजुरी मिळाली असून अकरा नोव्हेंबरपासून सकाळी व रात्री अशी दोन नवीन फ्लाईट सुरू होणार आहेत. कंपनीकडून सकाळची उड्डाण वेळ सात पूर्णांक पस्तीस अशी निश्चित होण्याची शक्यता असून यावर अंतिम चर्चा सुरू आहे. या नव्या सेवेमुळे कोल्हापूर मुंबई मार्गावरील प्रवास अधिक सुलभ व सोयीस्कर होणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.